शेती सहजपणे कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध व्हावे यासाठी केंद्र सरकारकडून किसान क्रेडिट कार्ड ही योजना KCC loan scheme सुरू करण्यात आलेली आहे. तुम्हालाही शेतीसाठी कर्ज उभे करायचे असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. केंद्र सरकारच्या किसान क्रेडिट कार्ड योजनेच्या माध्यमातून तुम्हालाही 2 लाखापर्यंतचे कर्ज हे केवळ 2 ते 4% व्याजदराने उपलब्ध होऊ शकते. या योजनेबाबतची KCC loan scheme पण संपूर्ण माहिती आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांना देशातील सावकारानुसार जास्त व्याजदराने कर्ज घ्यावे लागते. तसे देशातील शेतकरी सावकरीचा जाचात सापडू नये यासाठी केंद्र सरकारकडून किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून 2 लाखापर्यंत कर्ज हे केवळ 2 किंवा 4% व्याजदराने उपलब्ध करून दिले जाते. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ मिळणाऱ्या या सर्व शेतकऱ्यांना किसान क्रेडिटच्या कार्डच्या माध्यमातून हे 2 लाखपर्यंतचे कर्ज उपलब्ध होत असते. फेब्रुवारी 2020पासून आतापर्यंत जवळपास 4-5 कोटी शेतकऱ्यांनी या योजनेचा केवळ 2 ते 4% व्याजदराने कर्ज उपलब्ध होते. इतक्या कमी व्याजदरात शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेद्वारे कर्ज दिले जात नाही. त्यामुळे किसान क्रेडिट कार्ड ही योजना शेतकऱ्यांना भांडवल उभारणीसाठी वरदान ठरली आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी वेळेवरती कर्ज भरणा केल्यास शेतकऱ्यांना निर्धारित व्याजात देखील सूट दिली जाते. मात्र शेतकऱ्यांनी वेळेवरती कर्ज न भरल्यास त्यांना व्याजात दिली जाणारी सूट ही 9% वाढू शकते. या योजनेच्या माध्यमातून शेतीव्यतिरिक्त मत्स्यपालन किंवा डेअरी व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील कमी व्याजदरात हे 2 लाखापर्यंत कर्ज मिळू शकते. आवश्यक कागदपत्रे पाहून घेणार आहोत. योजनेचा भरलेला अर्ज, ओळखपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन यापैकी एक, रहिवासाचा पुरावा, यात पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा ड्रायव्हिंग लायसन यापैकी एक देऊ शकता. जमिनीची कागदपत्रे, पासपोर्ट आकाराचे फोटो. तर किसान क्रेडिट कार्डद्वारे कर्ज मिळवण्यासाठी तुम्हाला एक करावा लागणार आहे अर्ज. तुम्हाला तुमच्या जवळच्या किसान क्रेडिट कार्ड केंद्र किंवा तुमच्या बँक शाखेला भेट द्यावी लागेल. याबाबतची संपूर्ण माहिती कोणत्याही बँकच्या वेबसाईटवरून मिळू शकते. तुमच्या बँक किंवा किसान क्रेडिटच्या कार्ड केंद्रातून तुम्हाला भेटू शकतो. हा अर्ज काळजीपूर्वक भरा आणि सर्वत्र आवश्यक कागदपत्रांसोबत तो बँकेत जमा करा. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.